स्टार्ट. आ? पकडा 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 पकडा. ए पकडा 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 पकडा. ए पकडा पकडा. पकडलं ए पकडलं पकडलं. ए पकडलं ए पकडलं पकडलं.
हाय फ्रेंड, तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर हां बोल, हाय बोल, आ आ हाय बोल, हाय. तर आता देवाची पूजा वगैरे करून झाली आणि पिकूचा ब्रेकफास्ट पण रेडी आहे. तर पिकूला तिच्या मामाकडे दिले भरवण्यासाठी, तर थंड करतोय. आ ते ब्रेकफास्ट पिकूचा थंड होतोय, थांब ना. तोपर्यंत पिकू इथे येऊन बसली. आणि आज पिकूचे पप्पा पण घरी येणार आहेत, कारण की ते काल आले नव्हते, परवा ते शूटिंगला गेले होते पेनला, तर काल उशीर झाला त्यामुळे ते काय आले नाही. मग ते आज येणार आहेत, दुपारी येतील जेवायला. तर मी आता दुपारचं पण जेवण बनवून घेते पटापट.
तर यांनी आहे ना इथे मला व्हिडिओ बनवून पाठवला होता डॉगबरोबर खेळताना. यांचे शूट वगैरे संपलं होतं ना, त्यानंतर हे सगळे असे खेळत बसले होते. तर हे बघा तीन डॉग आहेत, एकाचं नाव रॅम्बो आहे, एकाचं नाव टोटो आणि एकाचं नाव लीस आहे. तर बघा तीन तीन डॉग आहेत, खूप छान आहे तिकडे. मला पण जायचं होतं, पण आता हे एका दिवसाची शूट होती त्यामुळे हे एकटेच गेले होते. आता नेक्स्ट टाईम परत आम्ही जाणार, पिकू आणि मी.
ये बघ.
चल बघ, चल.
चल बाय.
तो बॉल बघतोय, बॉल बघतोय,
चल ये, ये. चल टोटो टोटो टोटो.
बॉल बघतोय तो.
बॉल दे, बॉल दे, बॉल दे. हं? टोटो टोटो, चल ये, टोटो. लाल लाल करून टाकला. हं? चल, त्याला घाण करून टाकला. तो बॉल ना, बॉल धुवून घेता ना. ठीक आहे, टोटो टोटो, एक आहे, एक आहे. बॉल उचलला तो टाकला गेला.
नको त्यांना बॉलच दे. बॉल सोड, बॉल सोड, बॉल सोड, बॉल सोड खाली.
हे घे, हे घे, हे घे.
मसाला कुटना बराबरा. हे तुम्ही कुठले शिक कुठे शिकले मसाला वाळी करायला?
ट्रेनिंग घेतली होती तीन हजार रुपये खर्च करून.
हा, अच्छा. अजून दोन हजार टाकले असते, अजून चांगले शिकले असते तुम्ही.
तर इथे शूट संपल्यानंतर बघा सगळेजण आहेत ना चिकन बनवायला लागलेत. बाप्पा येणार आहेत पप्पा. इथे पिकूचा ब्रेकफास्ट वगैरे झालाय आणि इथे आता खेळते पिकू मामासोबत. ए पप्पा येणार आहेत, पप्पा पप्पा येणार आहेत. आले ना, येणार आहेत, येणार आहेत, आले नाहीत. कुठे चालली
बघायला चालेल पप्पा आहेत का?
पिकू? हे बघा खिडकीतून आहे ना ट्रेन बघत राहते बेडवर चढून. काय बघते तू पिकू? पिकू ट्रेन आली, ट्रेन आली का? आली आली ती बघ ट्रेन आली. हैदराबाद आहे, हैदराबाद आहे, हैदराबाद. ती बघ. काय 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 झालं? हा काय काय झालं बाबू? तुला बरं वाटलं? तुझी सर्दी गेली पिल्लू? सर्दी गेली बाळा तुझी? काय झालं? <laughs> इथे पिकूला पण मस्त रेडी केले. तिची आंघोळ घातली ना तेव्हा तिला रेडी केलं नव्हतं. इथे आता पिकूचं जेवण चाललंय बघा, कशी नाचत नाचत आहे ना खाते. तर इथे पिकूचं जेवण वगैरे झालं आणि आता बघा पिकूचे पप्पा आले तर पिकू खुश झाली. पिकू पप्पा आले?
ती आहे ना असा हात लावून बघते मला, खरोखर चालेल का.
पिकू खरोखर आले पप्पा? हम्म.
ऊ जेवायचा?
हो बाबा, भूक लागली.
चला आपण जेवूया.
दो
पिकूचं जेवण झालंय.
दोन दिवसापासून बाहेर जेवण होतं.
काय खाल्लं?
काय ते चिकन बनवलं होतं आम्ही, हंडी चिकन.
अंडी चिकन?
अरे ते हंडीमध्ये बनवतात ना.
हंडी, मला वाटलं अंडी चिकन.
हा, हंडी नाही, हंडी चिकन. ते कुणालाच बनवता येत नाही, आम्ही कसं तरी बनवलं ते. नंतर काल मी बनवलं चिकन. परवा परवा आम्ही सगळे मिळून बनवले बनवले.
कालची भुर्जी कशी झाली मग?
मस्त, एक नंबर. काल बुर्जी आणि चिकन बनवलं आम्ही तिथे.
चला आता जेवायला बसू आपण. खुश झाली आता पिकू बघा. स्टार्ट. आ पकडा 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 ए पकडा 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 ए पकडा पकडा
पप्पा पप्पा पकडा पकडा पकडा. अगं, अगं.
ए पकडा पकडा पकडलं ए पकडलं पकडलं ए पकडलं ए पकडलं पकडलं
पकडा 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 पकडा.
ए पकडला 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 पकडला.
थोडा आराम आराम आराम.
बाश दमली दमली बाश बाश दमली दमली <laughs> दमली.
बस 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 बस. या या ये ये.